अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलिसांनी धडक कारवाई करत लाखो रुपयांचा गांजा जप्त केलाय, तर परराज्यातील आरोपीसह स्थानिक खरेदीदार जेरबंद केलाय. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलिसांना एक 14 टायर मालट्रक गाडीमधून संभाजीनगरकडून केडगाव बायपास परिसरात एक इसम गांजा अंमली पदार्थ अहिल्यानगर शहराच्या बाजूला असणाऱ्या स्थानिक खरेदीदार लोकांना वितरित करण्यासाठी येत असून तो त्यांच्या ताब्यातील गाडीमध्ये उडीसा राज्यातून गांजाचा माल घेऊन येतोय अशी खात्रीलायक माहिती समजल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर यांना याबाबत माहिती देऊन त्यांच्याकडून छापा कारवाईची परवानगी घेतली. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी स्वतः छापा कारवाई कामी हजर होऊन अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार यांना बातमीची हकीकत समजून सांगितली. पोलीस अधिकारी आणि अंमलदार असे छापा कारवाई कामी आवश्यक असलेल्या कायदेशीर बाबींची पूर्तता करून छापा कारवाई कामी आवश्यक लागणारे साहित्य, साधनं, लॅपटॉपसह केडगाव परिसरात शासकीय तसेच खासगी वाहनानं रवाना झाले. केडगाव बायपास रोडवरील टोल नाक्यापासून जवळ असलेल्या भारत केंद्र वाहन शोरूम जवळ पोलिसांना वेगवेगळ्या पथकात विभागून अंधाराचा फायदा घेत दबा धरून बसण्यास सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार एक मालट्रक संशयास्पद टोलनाका पास करून पुढे येताना दिसला. तो मालट्रक मिळालेल्या बातमीतील वर्णनानुसार असल्याचं निदर्शनास आल्यानं त्यातच अंमली पदार्थ गांजा असणार याबाबत संशय बळावला आणि पोलीस पथकाने संबंधित मालट्रक थांबवून ट्रक चालकास विचारपूस करत ट्रक चालक आणि त्याच्यासोबत मालट्रकच्या केबिनमध्ये बसलेले इतर दोघे गडबडून गेले आणि ते तेथून निसटण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र पोलिसांनी त्यांना विश्वासात घेत त्यांचं नावगाव विचारलं असता तसेच त्यांच्या गाडीच्या झडतीचा उद्देश समजावून सांगून गाडीची झडती घेतली असता गाडीच्या पाठीमागील बाजूस लोखंडी पोल अँगल दिसले. मात्र त्यानंतर ट्रकच्या कॅबिन आणि वरच्या बाजूला अंमलदारांनी पंचासमक्ष जाऊन पाहणी केली असता कॅबिनच्या वर पांढऱ्या रंगाच्या 4 गोण्या बारदानाखाली व्यवस्थित झाकलेल्या स्थितीत आढळून आल्या. त्या गोण्यांमध्ये खाकी रंगाचे चिकट टेपमध्ये व्यवस्थितरित्या साधारण बिटाच्या आकाराचे पॅक बंद केल्याचे दिसून आले. त्या मालाबाबत विचारणा केली असता ट्रक चालक संतोष दानवे यांनी त्यात गांजा असल्याचं सांगत तो उडीसा राज्यातील बहिरमपूर येथून आणलेला असल्याचं सांगत तो गांजा माल घेण्यासाठी काही लोक टोल नाक्यापासून जवळच असलेल्या मोकळ्या जागेत येणार आहे, ते मोबाईलवरून संपर्कात असल्याबाबत माहिती दिली. पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित छापा कारवाईचा ई साक्ष पंचनामा चालू केला. दरम्यान ट्रक चालकाच्या फोनवर एका इसमाचा फोन आला. तो समोरून ट्रक चालकास तुम्हाला टोल नाक्याजवळ यायला किती वेळ आहे, आम्ही माल घ्यायला कधी येऊ अशी विचारणा करू लागला. त्याचवेळी नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी प्रसंगावधान राखत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना काही सूचना केल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक दराडे यांनी ट्रक चालकास समोरच्या इसमाच्या मोबाईल फोनवर व्यवस्थित बोलून त्याला माल ट्रकचा नंबर देत संबंधित ठिकाणी गांजा माल घेण्याकरिता येण्याबाबत कळवण्यास सांगितलं.
एका बाजूला वाहनाच्या आडोशाला मुद्देमाल जप्ती पंचनामा कामकाज चालू असताना अतिरिक्त पोलीस अंमलदार यांना संबंधित ठिकाणच्या आजूबाजूला काही अंतरावर अंधाराचा फायदा घेऊन दबा धरून बसण्यास सांगितलं. संबंधित ठिकाणी काही वेळातच एक लाल रंगाची स्विफ्ट चारचाकी गाडी आणि काळ्या रंगाची होंडा सिटी चारचाकी गाडी आणि होंडा सिटी चारचाकी कार अशी दोन वाहनं आली. संबंधित वाहनातील इसम मालट्रकच्या नंबरवरून खात्री करत असताना त्यांना काही कळण्याच्या आत अंधारात दबा धरून बसलेल्या साध्या वेशातील पोलिसांनी दोन्ही चारचाकी वाहनं आणि त्यात बसलेल्या इसमांना ताब्यात घेतलं. संबंधित वाहन चालक आणि त्यातील इतर इसम हे अंधारातून पळून जाण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र परिस्थितीचं गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक दराडे यांनी आधीच पोलीस कुमक वाढवल्याने संबंधित इसमांना पोलिसांच्या तावडीतून सुटणं अशक्य झालं आणि सर्वजण अलगद पोलिसांच्या ताब्यात पकडले गेले. कोतवाली पोलिसांनी गांजा वितरित करण्याकरिता आलेल्या मालट्रक वाहनमधील 3 आरोपितांसह गांजा नेण्याकरिता 2 चारचाकी वाहनातून आलेल्या 10 आरोपी इसमांना ताब्यात घेतलंय. त्यांची नावं संतोष दानवे, गणेश भोसले, प्रशांत मिरपगार, प्रदीप डहाणे, भगवान डहाणे, संदीप बाग, दिलीप भेसरी, अक्षय डहाणे, प्रमोद क्षेत्रे, ईश्वर गायकवाड अशी 10 आरोपींची नावं असून त्यांच्या ताब्यातून 19,90,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ गांजासह 3 वाहनं, मालट्रकमधील लोखंडी पोल अँगल, 11 मोबाईल असा एकूण 88 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर या गुन्ह्यात संबंधित आरोपींव्यतिरिक्त आणखी एक उडीसा राज्यातील गांजा वितरक इसमाचे नाव पोलिसांनी निष्पन्न केलं असून एकूण 11 आरोपी इसमांविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे हे करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.